सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
विद्रोही साहित्य सांस्कृतिक चळवळीचे तासगाव आगार प्रमुखांकडे एस टी वाचवा खाजगीकरण रोखा निवेदन सादर. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ म्हणजे सर्वसामान्य माणसाची जीवनवाहिनी. एस टी कोरोना आणि एस टी कामगार संप यातून अनेकदा वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या प्रसारमाध्यमांनी समोर आणलेल्या आहेत. यामधून एस टीची तोट्यात असलेली वाटचाल आणि उत्पन्न खर्चात आलेली तफावत, घटलेले प्रवासी असे अनेक प्रश्न माध्यमातून समजतात. याचबरोबरच एस टीचे खाजगीकरण हा मुद्दा प्रकर्षाने पुढे येतो. विद्रोही सांस्कृतिक साहित्य चळवळीच्या वतीने महाराष्ट्रभर प्रत्येक तालुक्यातील आगार प्रमुखांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना एस टीच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर मार्ग काढण्यासाठी निवेदन देण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत तासगावमधील आगार प्रमुख माननीय बालाजी गायकवाड यांना निवेदन देण्यात आले. यावेळी तासगाव आगार प्रमुख यांच्याकडून तासगाव आगारच्या समस्या जाणून घेतल्या. तासगाव आगारात एकूण अडुसष्ट बसेस आहेत. त्यापैकी वीस बसेस भाडे तत्वावर घेऊन चालवल्या जातात. ड्रायव्हर एकशे एकवीस, कंडक्टर शहाण्णव असून अजून पंच्याहत्तर ड्रायव्हर कंडक्टर यांची कमी असल्याचे त्यांनी सांगितले. तर बावीस बसेस कमी पडत असल्याची माहिती त्यांनी दिली. प्राध्यापक वासुदेव गुरव यांनी नवीन कंडक्टर भरतीबाबत माहिती घेतली तेव्हा पूर्वीप्रमाणे फक्त कंडक्टर भरती न होता ड्रायव्हर लायसन्स आणि कंडक्टर लायसन्स असलेल्या उमेदवारांची निवड केली जात असल्याचे आगार प्रमुखांनी सांगितले. अमर खोत यांनी भाडे तत्वावर घेतलेल्या गाड्या विषयीची माहिती घेतली तेव्हा साधारणपणे चारशे किलोमीटर प्रतिदिवस या करारानुसार गाड्या घेतल्या जातात अशी माहिती मिळाली. यावेळी राष्ट्र सेवा दल तासगाव अध्यक्ष नूतन परीट मॅडम, पूनम जाधव आणि अजय जाधव उपस्थित होते. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.